श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महादेवाचे म्हणजे भगवान शिवशंकरांचे काही असे उपाय आणि तोडगे जे की खूप प्रभावी आहेत, भगवान शिव यांनी अत्यंत प्रसन्न होतात. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच सुरुवात करूया. भगवान शिवाचे शिवपुराणात सांगितलेले अत्यंत फायदेशीर असे हे तोडगे आहेत. सर्वात पहिला तोडगा किंवा मग उपाय, दही भाताचे विलेपन शिवपिंडीस करून पूजन केल्यास विविध ताप नाश पावतात. चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य आणि सौभाग्य प्राप्त होते. महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. भगवान शंकराला दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते. जर तुम्हाला शत्रूने त्रास दिला असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे. यानंतर तेथे बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे म्हणतात की हा उपाय सर्वात मोठा शत्रू देखील तुमच्यापुढे झुकेल. जर आपण प्रदोष व व्रत करत नसाल तर शिवलिंगाची जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान भोलेबाबाचे चरण असतात. त्या ठिकाणी समोरून पाणी पडते तिथे आपला तळहात थोडा वेळ लावावा आणि भगवान भोलेनाथांचा पंचक्षरी मंत्र किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा महामृत्युंजय मंत्राचा स्मरण करून आपल्या मनातील इच्छा भगवान भोलेनाथांना सांगावी. आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. कुटुंबात कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर सोमप्रदोषाचा हा उपाय विशेष मानला जातो. या अंतर्गत संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा, देशी तुपाच्या दिव्यांना कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाच्या दिव्याला लांब वाती असाव्यात. प्रत्येक प्रदोषला हा उपाय करा, यामुळे घरामध्ये शांतता कायम राहते. लग्न करायचे असेल तर हा उपाय नक्की करा. शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणात उपाय सांगितला आहे. शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलाने भगवान शंकरांची पूजा केली तर त्याची इच्छा लवकर पूर्ण होते. जुहीच्या फुलाने पूजन केल्याने कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. सकाळी शिवदर्शनाने पापक्षालन होते. दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते. रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते. दिवसातून 3 वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखांतून मुक्त होतो. शंकराजवळ साखर नाहीतर गूळ वाहिल्यास धनसंचय होतो. रुईचं गुलाबी फूल, कधी खूप कठीण परिस्थितीत तुम्ही फसला असाल, तुम्हाला खूप भीती वाटत असेल, खूप वाईट होणार आहे किंवा तुम्हाला वाटत असतं की तुमचा डावा डोळा फडफडतोय, काहीतरी गडबड होणार आहे, तेव्हा जे रुईचं गुलाबी फूल असतं ते महादेवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर वाहावे. आपली कितीही वाईट परिस्थिती असेल तर त्यातून नक्कीच मार्ग निघतो.
कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधीच चुकूनसुद्धा घालायचा नाही. ज्याचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही, त्याला दरिद्री केल्याशिवाय राहत नाही. अनेकांच्या कौटुंबिक जीवनात अडचणी येतात. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते सोमप्रदोष व्रताला भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम येत असते असे मानले जाते. Shiva ला जलाभिषेक केल्यास पापक्षय होतो. रोज काळे उडीद वाहिल्यास 6 महिन्यात व्याधीपासून आपल्याला आराम मिळतो. शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते आणि रोगसुद्धा नाहीसे होतात. दही, दूध, तूप, मध, गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते आणि वेगाने आपले रोग नाश होतात. Shiva ला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते. पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. यामुळे अशुभही कमी होऊन शुभता प्राप्त होते व सर्व प्रकारचे सुखसुद्धा प्राप्त होते. शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशांशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासूनही आराम मिळतो. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळवायचे असेल तर शुभ्र वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घायुष्य मिळते आणि आपल्या मनोकामनाही पूर्ण होतात. यासोबतच कामाच्या ठिकाणी यशही मिळते आणि नवीन संधीही मिळतात. जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल, खूप परेशान झालेला असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावर 7 बोरं अर्पण करावीत. ते बोरं आपल्यावरून उतरून शिवरात्रीच्या दिवशी दुपारी 12 वाजता शिवलिंगावर अर्पण करावे. आपला रोग 3 महिन्यात समाप्त होईल. शिवमहापुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गाईच्या तुपाने भगवान Shiva ला अभिषेक करावा. दर सोमवारी मुठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. शिवसहस्रनामासह तुपाचा अभिषेक केल्यास वंशाचा विस्तार होतो. Shiva ला 20 कमळे वाहिल्यास 1000 बिल्वपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते. ज्या व्यक्तीला थायरॉइड असेल त्या व्यक्तीने 5 द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरीपाशी मधाने ओम लिहावे आणि नंतर तांब्याच्या पात्रातून महादेवाचा जलाभिषेक करावा व जलाधारेखाली एक पात्र ठेवावे आणि ते तीर्थ घ्यावे. द्वादशीच्या दिवशी दुपारी 12 वाजता ज्या लोकांना थायरॉइड आहे त्या लोकांनी ग्रहण केल्याने थायरॉइडमध्ये लवकरच फरक जाणवतो. एक बिल्वपत्राचे झाड लावले तर 1 कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य मिळतं. त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहे तेवढ्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घडते. बेलाचे फूल आणि पान अर्पण केल्याने सुंदर आणि सुशील पत्नी मिळू शकते. जाईजुईचे फूल अर्पण केल्याने घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. धोत्र्याचे फूल अर्पण केल्याने Mahadev सुयोग्य पुत्र प्रदान करतात, जो कुळाचा उद्धार करतो. प्राजक्ताच्या फुलांनी महादेवाची पूजा केल्यास सुखसंपत्तीमध्ये वृद्धी होते.
शमी वृक्षाचे पान अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. चमेलीचं फूल अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्त होते. पाण्यात जव मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद वाढतो आणि पितरांचा आशीर्वादही मिळतो. त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मकतेचं वातावरण सकारात्मकतेमध्ये बदलतं. लग्न जमण्यात अडचण येत असतील तर श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करा. या उपायाने लवकरच लग्नाचे योग जुळून येऊ शकतात. दुर्वा अर्पण करून महादेवाची पूजा केल्यास आपलं आयुष्य वाढतं. तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर श्रावणात दररोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. कपिला गाईचे पंचगव्य आणि गंगाजलासह पहाटे पूजन केल्यास 365 कपिला गाई ब्राह्मणांना दान दिल्याचे पुण्य मिळते. रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो. उसाच्या रसाच्या अभिषेकाने संपूर्ण आनंद प्राप्त होतो. साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतात. गंधपुष्पासह श्रीफळ भिजवून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचं फळ मिळतं. शिवमंदिरात षोडशोपचार पूजन केल्यास 100 अपराध क्षम्य होतात. जवस अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते. गहू अर्पण केल्याने अपत्यवृद्धी होते. तल्लख बुद्धीसाठी साखर मिश्रित दूध महादेवाला अर्पण करावे. मधाने महादेवाचा अभिषेक केल्यास टीबी रोगातून आराम मिळतो. ज्यांची तब्येत खराब आहे त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय करावा. यासाठी प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरामध्ये जाऊन देवाला सुके खोबरे अर्पण करावे. यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथांची प्रार्थना करावी. असे मानले जाते की हा उपाय केल्यास व्यक्तीचे आरोग्य सुधारते. श्रावणात दररोज बेलाच्या 12 पानांवर ओम नमः शिवाय लिहून ही पाने शिवलिंगावर अर्पण करा. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेत मंगळ असेल त्यांनी भौम प्रदोष करावा. मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौम प्रदोष असं म्हटलं जातं. शिवपुराणानुसार पाण्यात देशी तूप मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्यास शारीरिक दुर्बलता दूर होते. याशिवाय मधाने पूजन केल्याने टीबीचे रुग्णही बरे होतात आणि आकरुहीचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. लाल व पांढऱ्या रुईचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. भगवान शंकराला विड्याचं एक पान वाहिलं तर भोग संपत्ती प्राप्त होते. महादेवाला गंगेचं पाणी अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. कन्हेरीचं फूल अर्पण केल्याने नवीन वस्त्र प्राप्त होतात. तीळ अर्पण केल्याने आपल्या पापांचा नाश होतो. ज्वर आला असेल किंवा मग ताप आला असेल तर महादेवाला जल अर्पण केल्याने लवकर फरक पडतो. सुख आणि अपत्यवृद्धीसाठी सुद्धा महादेवाला जलाभिषेक करणे उत्तम मानण्यात येते. जर शारीरिक रूपात एखादा मनुष्य कमजोर असेल तर त्याने गाईच्या शुद्ध तुपाने महादेवाला अभिषेक करावा. या उपायाने शारीरिक कमजोरी दूर होऊ शकते.
तर असे हे काही उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.